नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण दत्तदेवाविषयी चर्चा करणार आहोत. दत्त दिगंबर. आता ही जी देवता आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींची शक्ती एकाच देवतेमध्ये आहे आणि ते दैवत म्हणजे दत्त देवस्थान. त्रिगुणात्मक अशा गुणांनी नटलेला हा देव, सर्वांच्यावरती कृपा करणारा आणि खरोखरच आज कलियुगामध्ये सुद्धा दत्त दिगंबराची प्रचिती, अनुभव हे सर्वांना येत असतात. अनेक वेळेला दत्त संप्रदायामध्ये दोन वर्ग आहेत, एक संन्यासी वर्ग आहे आणि एक संसारी वर्ग आहे. संन्यासांची भक्ती वेगळी आहे, संसारिकांची भक्ती वेगळी आहे आणि या सर्वांच्या अनुषंगानं जे सांसारिक लोक आहेत त्यांना दत्तांची भक्ती कोणत्या प्रकारे केली पाहिजे, योग्य आणि सोपी पद्धत, कारण आपणास माहीतच असेल की मी नेहमी सोपी पद्धत सांगत असतो. ऋषीमुनींची, योगी लोकांची पद्धत तुम्हाला सांगून नाही चालणार, कारण आपण सर्व संसारी लोक आहोत. तर यामध्ये सोपी पद्धत कोणती आहे हे देखील मी आपणास सांगणार आहे. त्याचबरोबर दत्त देवस्थान जे आहे या देवाची भक्ती भूत प्रेत पिशाच करणी आणि पूर्वजांची बाधा, म्हणजे आपले जे पूर्वज कोणी असतात, पितृदोष, याच्यावरती दत्तदेवाची भक्ती अत्यंत प्रभावीपणे काम करत असते. सुरुवातीला असं पाहूया आपण की dattachi upasna कशी करायची. दत्ताची उपासना करत असताना मूर्तीचा अभिषेक म्हणजे षोडोपचारी पूजा, मंत्रजप, मंत्रजपामध्ये वेगवेगळे मंत्रजप आणि नामस्मरण येतं. त्यानंतर येतं गुरुचरित्राचे पारायण. यानंतर जो वृक्ष आहे औदुंबर वृक्ष म्हणजे उमराचे झाड, उमराच्या झाडाची भक्ती. त्याचबरोबर दत्तांचा बीज मंत्र कोणता आणि भूतप्रेत पिशाच्या करणी आणि पूर्वजांची बाधा यातून सुटका होण्यासाठी हवन कसे करायचे हे आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सांसारिक भक्त ज्या वेळेला गुरुदेव दत्तांची पूजा आराधना करत असतो त्यामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे दोन मंत्र किंवा जयघोष म्हणा किंवा स्मरण म्हणा, हे आपल्या कानावरती नेहमीच पडत असतं. हे तुम्ही करू शकता. यानंतर दत्ताचे अनेक मंत्र आहेत, परंतु यामध्ये दत्ताचा जो बीज मंत्र आहे, ओम द्रां दत्तात्रयाय नमः, ओम द्रां दत्तात्रयाय नमः, हा जो दत्तांचा बीज मंत्र आहे, या बीज मंत्राचा देखील आपण जप करू शकतो. पहिल्यांदा दत्ताची भक्ती करत असताना सांसारिकाला पहिली फुल अशी अट आहे, ती म्हणजे दत्तभक्त कधीही मांसाहार करत नाही. म्हणजे दत्तभक्तानं मांसाहार करून चालणार नाही. तुम्ही दत्ताची कोणतीही भक्ती करत असा, परंतु यामध्ये मांसाहार वर्ज्य आहे, परपुरुष परस्त्रीगमन वर्ज्य आहे, व्यभिचार दुराचार वर्ज्य आहे, इतरांना क्लेश देणं वर्ज्य आहे, तरच तुम्ही दत्तांची भक्ती करू शकता. आता सर्वसाधारणपणे दत्ताचा वार गुरुवार आणि पौर्णिमा हे दोन वार अत्यंत महत्त्वाचे आहेत. ज्यांना दररोज जरी भक्ती नाही जमली तरी देखील गुरुवारचा वार गाठून आणि पौर्णिमा गाठून तुम्ही मंत्रजप करू शकता. हे जे आता मंत्र बोललो ना मी, ओम द्रां दत्तात्रय नमः किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, यांचं पठण तुम्ही गुरुवारी पौर्णिमेला करू शकता, दररोज करू शकता. हे मंत्र जप करत असताना खाली आसन बसायला घ्यायचं आहे, त्यानंतर हे मंत्र जप करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला दत्त उपासना करायची असेल किंवा जर तुम्ही करत असाल तर दत्त उपासनेमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. दत्ताच्या उपासकाने एक तरी गुरुचरित्राचे पारायण केलेच पाहिजे, हे अनिवार्य आहे. व्यवस्थित समजून घेतले पाहिजे, त्याचे नियमाचे पालन करून व्यवस्थित ते झालं पाहिजे. म्हणजे मंत्रजप, नामस्मरण, चरित्राचे पारायण. आता उमराच्या झाडाची पूजा कशी करायची? दत्ताच्या महत्त्वाचं जे उमराचं झाड आहे याला गुरुवारच्या दिवशी आणि पौर्णिमे दिवशी पाण्यामध्ये थोडं दूध मिसळून ते उमराच्या झाडाच्या मुळाला पाणी ओतायचं आहे. एक कणकेचा दिवा त्या झाडाखाली लावायचा आहे, उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला त्याची ज्योत झालेली पाहिजे. तीन उदबत्त्या त्या झाडाखाली लावायच्या आहेत. यानंतर त्या झाडाला भस्माचे तीन पट्टे ओढायचे आहेत आणि दत्ताचा कोणताही मंत्र तुम्ही घेऊ शकता. त्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मग त्या विषम संख्येमध्ये सुद्धा घालू शकता, पाच घालू शकता, सात घालू शकता, एकवीस घालू शकता, त्याच्या पुढे कितीही घालू शकता. प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर या झाडाखाली बसून थोडा वेळ दत्तनामाचा जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर उंबराच्या झाडाखाली बसून guru charitra parayan करू शकता, ग्रंथ अध्याय वाचू शकता. ही झाली झाडाची पूजा, म्हणजे मंत्रजप, गुरुचरित्र वाचन. आता अभिषेक. अभिषेक म्हणजे दत्ताच्या मूर्तीला अभिषेक घालतो ना आपण, जसं शिवलिंगाला अभिषेक घालतो, पाणी पंचामृत यांना जो आपण अभिषेक घालतो, असा सुद्धा षोडशोपचारी पूजेमध्ये दत्ताची छोटीशी मूर्ती असेल तर त्याला तुम्ही अभिषेक घालू शकता. ही पण एक पूजा झालेली आहे. आता याच्या पुढं मी असं सांगणार आहे की ते म्हणजे जर तुम्हाला भूतबाधा यांना तुम्ही त्रास असलेला असाल, चेडा चेटूक इतर तामसी शक्तींचा काही त्रास असेल किंवा तुमच्यावरती करणी धरणीचा काही प्रयोग होत असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर यासाठी हवन कसं करायचं ज्यामुळं हे सर्व दोष निघून जातील. याच्यासाठी इतरत्र जाऊन इतका खर्च करण्याची काही गरज नाही. यासाठी हे हवन करण्यासाठी पिंपळाची वाळकी लाकडे घ्यावी लागतील. पिंपळाचीच का? कारण ब्रह्मांड पुराणामध्ये साक्षात ब्रह्मदेवानं सांगितलेलं आहे की पिंपळाच्या वृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्मदेव वास करतात, मध्यामध्ये विष्णू वास करतात आणि अग्रभागामध्ये शिव वास करतात. म्हणून या तिन्ही देवांचं एकत्रीकरण असणारा हा जो वृक्ष आहे, या वृक्षाची वाळक्या काटक्या म्हणा, लाकडं म्हणा, तुम्हाला जे काही उपलब्ध होतील, परंतु ती पिंपळाचीच हवीत, दुसरी कुठली चालणार नाहीत. हे हवन गुरुवारच्या दिवशी करायचं आहे आणि गुरुवारच्या दिवसापासून प्रारंभ करून सलग एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस तुम्ही कोणताही संकल्प घेऊ शकता. चाळीस दिवस खूप चांगलंच आहे, एकवीस दिवस सुद्धा पुरेसा आहे. गुरुवारी हे हवन चालू करायचं आहे. यासाठी पिंपळाच्या वाळक्या काटक्या घ्यायच्या आहे, तूप घ्यायचं आहे. देशी गाईचं तूप मिळालं तर खूपच छान, नाही मिळालं तर दुसरं तूप देखील चालू शकतं. हे तूप घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आहुती देत असताना तांदूळ, जवस, पिवळी मोहरी, काळे तीळ, गुळाचा चुरा याचं मिश्रण करून ठेवायचं आहे. गुरुवारच्या दिवशी प्रभू दत्तांची पूजा झाल्यानंतर हे हवन घ्यायचं आहे. आता अनेक लोक असे विचारतील की हे हवन कोणत्या वेळेला घ्यायचं आहे, तर शक्यतो सकाळी किंवा तिन्ही सांजच्या वेळेला हे हवन तुम्ही घेऊ शकता आणि हे दररोज करायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम त्या पिंपळाच्या का वाळक्या काटक्या आहेत त्या हवन कुंडामध्ये ठेवायच्या आहेत. त्यामध्ये देशी गाईचं तूप टाकून कापराद्वारे त्या पेटवायच्या आहेत. पेटवल्यानंतर जी सामुग्री केलेली आहे आपण ना, तांदूळ तीळ वगैरे, ते इथं पकडायचे आहे आणि ओम द्रां दत्तात्रय नमः स्वाहा, ओम द्रां दत्तात्रय नमः स्वाहा किंवा ओम द्रां दत्तात्रय स्वाहा, ओम द्रां दत्तात्रय स्वाहा या पद्धतीनं असा मंत्र करत करत त्यामध्ये त्या अग्नीमध्ये याच्या आहुत्या द्यायच्या आहेत. आता आहुत्या किती द्यायच्या असा एक प्रश्न प्रत्येकाचा असेल. एकशे आठ आहुत्यापासून ते पुढं तुम्ही कितीही संकल्प घेऊ शकता, हजार देऊ शकता, पाचशे देऊ शकता, तुमचा संकल्प तुमच्या संकल्पानुसार तुम्ही त्या आहुत्या द्यायचे. पहिल्यांदाच सांगितलंय मी की एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस हे हवन तुम्ही करू शकता. हे हवन करण्यापूर्वी सुरुवातीला तुम्ही दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या पाठीमाग असणारे भूत प्रेत पिशाच करणी धरणी चेडा चटूक हे सर्व त्रास निघून जावे, पितृदोष निघून जावा आणि यासाठी मी हे हवन करतोय असा तुम्ही संकल्प घ्यायचा. संकल्प घेताना हातात पाणी घ्यायचं आहे, असे शब्द बोलायचे आणि पाणी खाली सोडायचं, तिथून ते हवन चालू करायचं. आता पुन्हा एक प्रश्न निर्माण होईल की हवनामध्ये साठलेली राख काय करायची. ही राख बारीक चाळून कुटून एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवा. हे अत्यंत प्रभावी उदी असते, हे अत्यंत प्रभावी भस्म असतं. तुम्ही लावायला वापरू शकता किंवा काही त्रास होत असतील त्यावेळेला सुद्धा लावू शकता. त्यामुळे हे भस्म तुम्ही साठवून ठेवू शकता. हवनाच्या शेवटच्या दिवशी, ज्यावेळेला एकविसाव्या किंवा चाळीसाव्या दिवशी शेवट असेल त्या दिवशी तुम्ही कमीत कमी चार ते पाच गोरगरिबांना अन्नदान करा किंवा कपडे द्या किंवा इतर काय खाऊचं वाटप द्या करा किंवा त्यांना काही गरजेचं जे असेल ते करा, कपडे घ्या, तुमच्या इच्छेनुसार करा. गाईला खाऊ घाला, कुत्र्यांना, जे भटकी कुत्रे आहेत ते आपण पाळलेले कुत्रं नाही, ज्यांना अन्नाची गरज आहे अशा कुत्र्यांना प्राण्यांना खाऊ घाला. ह्या हो म्हणजे ज्या दिवशी तुमचा हे हवनाचा शेवट आहे त्या दिवशी हे अन्नदान करायचं आहे. घरामध्ये पोळ्यांचा गोड नैवेद्य करायचा आहे, सर्वांनी याचं जेवण सुद्धा करायचं आहे स्वतः. ह्या होमाला सुद्धा शेवटच्या दिवशी या पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि एकंदरच हे हवन करत असताना खरोखरच तुम्हाला याचे अनुभव येतील की आपल्या पाठीमागच्या पीडा बाधा कमी कमी होत चालले आहेत, निघून गेलेत, अनेकांना अनेक चांगले अनुभव येतील हे हवन करताना. परंतु याचा जप जो आहे ओम द्रां दत्तात्रयाय स्वाहा, ओम द्रां दत्तात्रय नमः स्वाहा, कोणत्याही प्रकार तुम्ही असा म्हणू शकता, नमा म्हणा किंवा डायरेक्ट स्वाहा म्हणा, हे हाच मंत्र इथे घ्यायचा, दुसरा मंत्र घेऊन चालणार नाही. त्याचबरोबर अनेक लोकांचे संचार मोकळे होत नाहीत, कोणाचा संचार नाव सांगत नाही, बाहेरल्या बाधेचा त्रास असतो, इतर त्रास असतात, मानसिक त्रास असतात, कोणाचं जपामध्ये लक्ष लागत नाही, कोणाचं ध्यानात लक्ष लागत नाही, मन सैरभैर झालेलं असतं, एकाग्रता गेलेली असते, स्मरणशक्ती गेलेली असते, इतर अनेक भरपूर त्रास असतात. हे त्रास ज्यांना आहेत ते आपल्या शिबिरात येतात आणि त्यांना या शिबिरामध्ये त्यांना चांगला गुण येतो. अनेक जण खडखडीत बरे झालेत असा त्यांचा अनुभव आहे. आणि हे शिबिर मार्च महिन्याचं शिबिर
तेवीस मार्च दोन हजार पंचवीस.
रोजी सकाळी अकरा ते पाच आहे. जो खाली फोन नंबर दिलेला आहे याच्याशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर काही आध्यात्मिक अडीअडचणी असतील त्या देखील तुम्ही या फोन नंबरवरती विचारू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.